ऐन उन्हाळ्यात पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. यातून नद्या नाल्यांना पाणीच पाणी आलेलं आहे. या मुसळधार पावसामुळे नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झालेली आहे. त्यामुळे पाणी पातळीत पूर्ण संचय पातळीच्या वर गेला असून सध्या बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हवामान केंद्राने पुढील काही दिवसात मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. यंदा राज्यात पावसाचं आगमन लवकर झालंय, मात्र या पावसानं राज्यातील अनेक भागांना झोडपून काढलंय. दरम्यान अशाच एका गावात अख्खा पूल पुराच्या पाण्यात वाहून गेलाय. याचा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की गावकरी जमलेले आहेत आणि त्यांच्यासमोरच अवघ्या काही सेकंदामध्ये पूल वाहून गेलाय. यावेळी गावकरी आरडाओरडा करतानाही दिसत आहेत. डोळ्यासमोर पूल वाहून गेल्यामुळे गावकऱ्यांनाही धक्का बसलाय. सुदैवाने यावेळी पुलावरची वाहतूक बंद होती. तसेच यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दरम्यान हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असलेला दिसून येतोय.